Satara जिल्हा हा त्याच्या समृद्ध इतिहासासाठी आणि त्याच्या भौगोलिक विविधतेसाठी ओळखला जातो. या सातारा जिल्ह्यात खटाव तालुक्यात आपल्याला अनेक किल्ले बघायला मिळतात. यातल्याच भूषणगडावर आज आपण जाणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि आजचा हा आपला व्हिडिओ असणार आहे या भूषणगडाचा. सातारा जिल्ह्यातील माण तसेच खटाव तालुक्यातील तालुक्याचे गाव म्हणजे वडूज. या वडूजपासून 25 ते 30 किलोमीटर अंतरावर दक्षिणेकडे हा भूषणगड किल्ला आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याने सगळीकडे हिरवगार झालं होतं. एरवी उन्हाळ्यात रखरखणारा हा परिसर पावसाळ्यात हिरव्या रंगात न्हावून निघतो. नुकताच पाऊस झाला होता, त्यामुळे हवेत गारवा होता. दूरवर पसरलेला सपाट मैदानी प्रदेशावर भूषणगडचा एकमेव डोंगर आपलं दुरूनच लक्ष वेधून घेतो. या डोंगरावर सुरक्षित असलेला भूषणगडचा किल्ला व नवसाला पावणारी हरणाई देवी या मुलखात प्रसिद्ध आहे. भूषणगडाच्या पायथ्याला भूषणगड नावाचं छोटंसं गाव आहे. या गावात येण्यासाठी चारी बाजूनी रस्ते आहेत. भूषणगड गावातून किल्ल्याकडे निघाल्यावर एक कमान लागते. इथून गडावर जायला गावकऱ्यांनी पायऱ्या बांधून काढल्या आहेत. त्याचबरोबर गडावर जाण्यासाठी गाडी रस्त्याचं देखील काम चालू आहे. आता या मार्गाने गडाच्या निम्म्यापर्यंत जाता येतं. आम्ही याच मार्गाने गडाकडे निघालो. पायऱ्यांनी गडावर जायला 15 ते 20 मिनिटं लागतात. पायऱ्यांनी हा गड चढताना तटबंदी व बुरुज सतत आपल्या उजव्या बाजूला राहतो. या किल्ल्याचा दरवाजा आपल्याला खालून दिसत नाही, कारण तो बुरुजामागे लपवला आहे. गडाच्या पायथ्यापासून बुरुजावर असणारा भगवा ध्वज आपले लक्ष वेधून घेतो. भूषणगडावर मोठ्या प्रमाणात झाडझुडपं आहेत. त्यात पावसाळ्यात ही सगळी झाडझुडपं अगदी खुलून दिसतात. पाऊस झाला होता, त्यामुळे हवेत गारवा होता. ठराविक उंचीवर आल्यावर संपूर्ण परिसर आपल्या नजरेत येतो. पावसाच्या अधूनमधून हलक्या सरी येत होत्या. पावसाने गावाला निवांतपणा आला होता. गडाचं मुख्य प्रवेशद्वार येण्याच्या आधीच एक वाट उजवीकडे गडाच्या पश्चिम बुरुजाला वळसा मारून गडाच्या मागच्या बाजूला असलेल्या मंदिरापर्यंत जाते. इथं भुयारी देवीचं गुमटीवाजा मंदिर आहे. इथं देवीचं दर्शन घेतल्यानंतर इथून पुन्हा फिरून दरवाजाकडे यावं लागतं. दरवाजाच्या जवळ म्हसोबाचं मंदिर आहे. गडाची तटबंदी आणि बुरुज आज देखील चांगल्या अवस्थेत आहेत.
भूषणगडाचा दरवाजा त्याच्या तटबंदीमधील बुरुजामागे लपवला आहे, त्यामुळे खालून बघितल्यावर याचं नेमकं ठिकाण आपल्या लक्षात येत नाही. अशा या रचनेला गोमुखी पद्धत असं म्हणतात. पायऱ्यांच्या बाजूनी संरक्षण भिंत बांधून दरवाजाची सुरक्षितता अजून वाढवली आहे. या रचनेचा फायदा म्हणजे खालून शत्रूला एकतर किल्ल्याचा दरवाजा दिसत नाही आणि जरी शत्रूने तो गोळा डागला तर तो दरवाजावर न येता बुरुजावर आदळतो, ज्यामुळे दरवाजा सुरक्षित राहतो. ही रचना किल्ल्याला अधिक भक्कम आणि अभेद्य करण्यासाठी वापरली जायची. शिवकाळातील बऱ्याच किल्ल्यांवर आपल्याला अशी रचना बघायला मिळते. गडाच्या प्रवेशद्वाराची भग्न कमान नव्याने बांधून काढली आहे. याला आता नवीन दरवाजा बसवण्यात आला आहे. दरवाजाच्या आत दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. दरवाजातून पुढे आल्यावर समोर एक विहीर आहे. या इथून एक वाट तटबंदीच्या बाजूने उजवीकडच्या पश्चिम कड्याकडे जाते, तर डावीकडची वाट किल्ल्याच्या उंच भागावर असणाऱ्या हरणाई मातेच्या मंदिराकडे घेऊन जाते. आम्ही गडफेरीला सुरुवात उजव्या बाजूने केली, जेणेकरून सगळा गड बघून झाल्यावर हरणाई मातेच्या मंदिराकडे जाता येईल. या गडाची उंची समुद्रसपाटीपासून जवळजवळ 2800 फूट आहे. गडाची तटबंदी आज देखील सुअवस्थेत आहे. गडावर जोराचा वारा सुटला होता. वाऱ्याबरोबर करड्या रंगाचे ढग पाऊस घेऊन येत होते. संपूर्ण आकाश काळ्या ढगांनी आच्छादून गेलं होतं. या गडावर मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण झालं आहे. यात पिवळ्या जर्द फुलांची झाडे मोठ्या प्रमाणात असल्यामुळे गडाला वेगळी शोभा आली आहे. त्याचबरोबर पक्ष्यांचा किलबिलाट या गडावर वाढला आहे. पावसाळ्यात हा संपूर्ण गड हिरवागार असतो. या बाजूला बरेच आपल्याला उद्ध्वस्त बांधकामाचे अवशेष बघायला मिळतात. भूषणगडला लागून एकही डोंगर नसल्याने गडावरून चारी बाजूला दूरपर्यंत शत्रूवर नजर ठेवली जायची. शिवकाळात या किल्ल्याचा उपयोग टेळणीसाठी केला गेला. गडावरून औंची, यमाईदेवी, महिमानगड, शिखर शिंगणापूर आपल्याला सहज बघायला मिळतात.
किल्ल्याच्या इतिहासाबद्दल सांगायचं झालं तर देवगिरीचा राजा सम्राट सिंगन दुसरा यांनी 12व्या शतकात हा किल्ला बांधला. पुढे हा किल्ला आदिलशाहीकडे होता. इसवी सन 1676 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशाहीकडून जिंकून घेतला. शिवाजी महाराज व संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा किल्ला मुघलांकडे गेला. औरंगजेबाने या किल्ल्याचे नाव इस्लाम तारा असं ठेवलं. पेशवे काळात हा गड पंतप्रतिनिधींकडे होता. पुढे इसवी सन 1848 मध्ये हा किल्ला इंग्रजांकडे गेला. गडाचा पश्चिम भाग बघून गडाच्या उंच भागावर पोचलो, जिथं हरणाई मातेचं मंदिर आहे. अलीकडच्या काळात या मंदिर परिसराचा जीर्णोद्धार झाला आहे. मंदिरात हरणाई देवीची 1.5 फूट उंचीची मूर्ती आहे. हरणाई देवीच्या बाजूला सिद्धनाथाची काळ्या दगडातील कोरलेली मूर्ती आहे. मंदिरासमोर दीपमाळ व शेंदूर फासलेले दगड आहेत. बाजूला धर्मशाळा आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून या परिसरात हरणाई देवी प्रसिद्ध आहे. या ठिकाणी लोक लांबून दर्शन घेण्यासाठी येतात. मुख्य प्रवेशद्वारातून डाव्या बाजूला आल्यावर बुरुजावरचा ध्वजस्तंभ आपल्याला लागतो. पुढे आल्यावर उजव्या हाताला मोठं बांधीव पाण्याचं कुंड आहे. या कुंडाजवळ छोटं महादेवाचं मंदिर आहे. दरवाजापासून येणाऱ्या दोन्ही वाटा आपल्याला हरणाई मातेच्या मंदिराकडे घेऊन येतात. देवळाच्या खालच्या बाजूला साचपाण्याचा तलाव दिसतो. या किल्ल्याचा आकार त्रिकोणी आहे. गडमाथा सर्व बाजूंनी तटबंदीने सुरक्षित केला आहे. गडाच्या तिन्ही टोकावर टेहळणीसाठी बुरुज आहेत. भूषणगडाचा तसा एकूण विस्तार लहान असल्यामुळे गडफेरी लवकर आटपते. पावसाळ्यात केलेली किल्ल्याची भटकंती मनाला एक वेगळाच आनंद देऊन जाते. बऱ्याच गोष्टी डोळ्यात साठवून गड उतरायला घेतला. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात.